गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 6:30 वाजलेत आणि मसाला भाजून घेतलाय. धने घेतलेत मैत्रिणींनो, मध्ये सामान भाजून टाकले, जिरे, पुन्हा खोबरं इकडं भाजून घेतलंय. त्याच्यात तेजपत्ता, दगडी फूल, धन्यामध्ये दगडी फूल, तेजपत्ता, पुन्हा काय म्हणते ते काळे मिरे, पुन्हा लवंग, दालचिनी आणि रामपत्री आणि तेजपान, एवढं सगळं त्याच्यामध्ये टाकून भाजून घेतलं आहे मैत्रिणी. धने आणि ते धने बाजूलाच भाजले, ते सामान बाजूलाच भाजले आणि खोबरं घेतलं आहे मैत्रिणींनो. थोडं पाव किलोचाच मसाला भाजला आहे मैत्रिणींनो मी, फक्त कच्चाच मसाला भाजते मैत्रिणींनो मी. मध्ये तिखट टाक म्हणजे लाल मिरच्या घालत नाहीत आमच्या इथं, आम्ही असं सेपरेटच वाटतात. आणि मग आपण भाजी टाकताना थोडं लाल मिरची टाकायची आणि हे मसाला टाकायचा. तुम्ही करून बघा, खूप छान होते. मला ह्याची भाजी बनवायची मैत्रिणी, थंड करायला ठेवलाय. वांगे हे कट करून ठेवलेत, थंड झालाय का बघते, म्हणजे लगेच दळता येते मिक्सरला. थोडा गरमच आहे आणखी. हे असं दालचिनी टाकली मध्ये, हे आता हे मिक्सरमधून फिरवायचं खोबरं, ते थोडं थंड होऊ देते आणखी. रेसिपी दाखवते मैत्रिणी मी तुम्हाला, वांग्याची भाजी दाखवते. चला मग भेटू थोड्या वेळाने. मैत्रिणींनो ग्राइंड केला मैत्रिणींनो, हे बघा मसाला वाटून घेतलाय. आता मसाल्याला तेल जास्त झालं ना मैत्रिणींनो, अशामध्ये हे होते थोडे थोडे, काय म्हणते त्याला, गाठी झाल्यासारख्या होतात मसाल्यामध्ये, तेवढा मोकळा होत नाही मसाला. तुम्हाला जर मोकळा मोकळा पाहिजे असेल ना तर तुम्ही तेल कमी वापरा. माठ भरत आलाय, माठात पाणी लावले, देवाला दिवा लावला, दिवस मावळला मैत्रिणींनो. इथं वांगी कट करून घेतलीत मी, अशी चिरे पाण्यात टाकली होती. चला म्हणलं आता मसाला वाटून घ्याव, आता करूत आपण भाजी. तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. इथला लाईट एक आमचा हे झालाय, काम करीना.
होईल तेवढं मैत्रिणी मी ना मसाला ना वरवरच घेते थोडा थोडा वाटून, म्हणजे तेवढं मला एकदाच करायचं म्हणलं ना लई टेन्शन येते मला मसाला. आणि मी तिखट टाकत नाही मैत्रिणी. काय करायचं भाजी करताना, आपल्याला आता 4 माणसाची भाजी करायची तर 1 चमचा टाकायचा, मोठा 1 चमचा, आणि अर्धा चमचा तिखट टाकायचं. म्हणजे कसं जास्त तिखट पण होत नाही ना भाजी. ह्याचा हे फायदा आहे ह्या मसाल्याचा. भाजी तुम्हाला आता झणझणीत करायची असली तर जास्त तिखट टाकायचं. आता कुणाला तिखट कमी लागतंय मग कमी टाकायचं. आमच्या इकडं मैत्रिणींनो कमीच लागतंय तिखट, जास्त तिखट भाज्या खात नाहीत आम्ही. आज मसाला डबा घासाय टाकला होता, त्याच्यामुळं असं बाहेर सामान काढून ठेवलेलं दिसायले. छान मसाला दळला. आता मीठ लावून वांग्याला मीठ लावायचं मैत्रिणींनो आणि तेलात सोडायची वांगी. त्याच्यामुळं असं सगळं बाहेर दिसायले वाट्या मसाला डब्यातला घासाय टाकला होता. सकाळी घासल म्हणलं मला कटाळा आला, आता टाकला भांड्यामध्ये. मीठ भरून घ्यायचं मैत्रिणींनो वांग्यामध्ये. हे बघा असं भरून घ्यायचं मीठ असं. आता तेल तापायले मैत्रिणींनो. माझी एकटीची इतकी पळापळी होती ना काय सांगा मसाला हे करताना, त्याच्यामुळे मी आधीच सामान आणून ठेवते. जिरे मोहरी घातली मैत्रिणींनो, आता ही वांगे घालायचे. मसाला बघा किती छान झाला. गाठी ना अशी तेलानं साफ होतात गाठी. थोडं ना तेल जास्त चांगलं वाटते मसाल्याला, इतका कोरडा मसाला नाही चांगला वाटत. आता मैत्रिणी चमचे बी कुठं जाते, किती चमचे इथं बाई काय काय मला काही सापडत नाही आमच्या इथं. हळद घातली, तिखट टाकले. आता आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं. आणि 1.5 चमचा मसाला घालते मैत्रिणी. तुम्हाला एका दिवशी ना हे दाखवते उद्या मसालेवड्या दाखवते मैत्रिणी. ताज्या मसाल्याच्या लय छान होते.
भाज्या मसाल्याच्या. जुन्या रेसिपी आहेत मैत्रिणी, आमच्या इथं आवडत नाहीत पुन्हा. एखाद्या वेळेसच खातेत आवडीनं, महिन्यातून एखाद दिवशीच. भाजी बघा किती छान मसाला झालाय काळा सर. माय गॉड, आमच्या इथं असला मसाला लागतोय नुसता काळा मसाला म्हणते. काही दुपारची भाजी इथंच आहे, मी दुपारचीच खाणार आहे, कारण मी तिखट भाजी मला जमत नाही. लईच मसालेदार भाजी असते आमच्या इथे येदोळा. माझ्या मुलाला इतका मसाला आवडतोय. ह्या भरणीत भरती मसाला. मला सकाळी म्हणलं होतं ना मैत्रिणी, मी मसाला भरायचा राहिला, हेच करत होते. ह्याच्यात लाल तिखट आणलंय, अर्धा किलो लाल तिखट, पाव किलो मसाला मला महिनाभर जाते. घालावं लागतंय मैत्रिणी, थोडं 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 वापरायचं, नाहीतर ना उगं वेस्टेज होतंय मसाला. आता ही लाल मिरची 250 रुपयाची, ही 250 रुपयाची. मसाला झाला असेल 300 रुपयाचा आता, कारण मसाल्याचं सामान महागलंय. खोबरं पण महागले. मी आमच्या इथूनच आणते त्या पोराकडून. आमच्या इथं कोपऱ्यावरती मिरच्याचं हे पावडर आहे का, ते मसाला पण ठेवते आणि हे पण ठेवते. ह्याच्या ही लाल तिखटाची होती, बोलत बोलत ह्याच्यात सोडलं. ह्याच्यात काळा मसाला भरते आता. आणि एकात हळद काढायची मैत्रिणींनो, आता लगेच हळद बी काढते. आजकालच्या पोरांना मैत्रिणींनो पालक पनीर पाहिजे नुसतं, पुन्हा काय पनीर टिक्का पाहिजे. गेला आपला जमाना काही पण खायचा, कसं पण राहायचा. आजकालचे लेकरं लई झालेत.
भरला आता काळा मसाला भरला, ह्याच्यात लाल तिखट भरलं, ह्याच्यात मीठ भरते. आता उकळी आली बघा. आता ह्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट घालते, म्हणजे शिजती दमानी भाजी आपली. ओके. इतकी चांगली भाजी केली तरी पण आमच्या इथं नाव ठेवते, खाते तरी काय खाते काय माहिती. आमच्या इथं लय नाव ठेवायला जबर आहेत पण सगळे. मस्त उकळी आली मैत्रिणी. छान शिजवून घ्यायची वांगे ना, चांगले शिजवून घ्यायचे त्याची देठ, तर छान म्हणजे टेस्ट येते भाजीला. त्याच्यात मसाला हे भरला, त्याच्यात मीठ भरायचं. आणखीन एक डबा आहे मैत्रिणी माझा मिठाचा. झालं याचं काम आता. भरते हळद. मी ब्रँडेडच हळद वापरते मैत्रिणी, अंबारीची हळद. हे बघा, ह्याच्यावर नाव पण आहे अंबारी. आता मी लोणचं घातलं ना, हेच मसाला वापरला होता अंबारीच. अंबारी नावरी, अंबारी हळद, हळद पावडर. इतका सेंट भारी येते ना, असं वाटतं आता वाटली काय की. भरला आता हळद भरली, मीठ भरलं, तिखट भरलं. काळा मसाला भरला. आता ठेवून देते. 1, 2, 3, 4. एक महिना आराम. डाळ आणून ठेवली मैत्रिणी, म्हणलं वडसावित्री पौर्णिमा जवळ येईल, आणून स्वच्छ ठेवून उन्हाला हे घालून ठेवा म्हणलं. आता उद्या पुन्हा ऐन टायमाला गर्दा नको. चला मैत्रिणी, मग बघा आपली भाजी होत आली आहे, ताज्या वाटणाची भाजी. कुणा कुणाला आवडती मैत्रिणी? ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.